नमस्कार, मी डॉक्टर शंकर भारती, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, लातूर शहर महानगरपालिका. मी आपणा सर्व शहरवासियांना लातूर शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत सर्वांना आरोग्यदायी दीपावली जावो या संदर्भात आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपणास माहितीच आहे की आपल्या लातूर शहर महानगरपालिकेमध्ये 8 नागरी आरोग्य केंद्रामार्फत आपण सर्व शहरवासियांना सेवा देतो. त्यासोबतच आत्ताच आपण आयुष्मान कार्ड नोंदणीचं जे अभियान आहे, त्या अभियानामध्ये पण सक्रिय सहभाग आपल्या आरोग्य कर्मचारी, आशा कार्यकर्तीमार्फत आपण सर्वांचं आयुष्मान कार्ड नोंदणी करत आहोत. याचा मुख्य फायदा सर्वच नागरिकांना होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखापर्यंतचं हेल्थ कव्हर हे सर्वांना मिळणार आहे. यामध्ये 1356 प्रकारचे उपचार यामध्ये समाविष्ट केले आहेत आणि शहरातील एकूण 32 रुग्णालयांमध्ये ही सुविधा उपलब्ध असणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आयुष्मान कार्ड नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून आरोग्यावर जो काही आपला खर्च होणार आहे वार्षिक, तो आपल्याला कुठंतरी कमी करता येईल. एवढं सांगून मी माझं निवेदन संपवतो आणि सर्वांना परत एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.